गरमागरम Jwariche Ghavne तयार. कसे झालेत आहेत बघा. ज्वारीपासून घावणे अगदी भारी झाले आहेत, मऊ लुसलुशीत बघा, अगदी चिकट पण नाही झालेत आहेत. हे बघा. नमस्कार, आज मी तुम्हाला ज्वारीपासून घावणे करून दाखवणार आहे. पथ्य लोकांना कसं डायबिटीस असल्यामुळे तांदूळ खाता येत नाही, तांदळाचे घावणे त्यांना खाता चालत नाही, म्हणून मी आज तुम्हाला जोंधळ्यापासून म्हणजे ज्वारीपासून घावणे करून दाखवणार आहे. पिठापासून नाही हा, ज्वारी मिक्सरला लावून बारीक करून मी आज तुम्हाला घावणे करून दाखवणार आहे. आणि हे Jwariche Ghavne कसे मऊ लुसलुशीत अगदी जाळीदार होतात, तांदळाचे घावणे असतात ना तसेच होतात. मग हे पौष्टिक नाश्ता तुम्ही नक्की बनवून बघा. त्यासाठी साहित्य बघा, हे मी इथे ज्वारी घेतली आहे, तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य आहे. एवढ्या साहित्यातच आपल्याला हे घावणे बनवायचे आहे. आणि हे ज्वारी ना आपल्याला सात ते आठ तास आपल्याला भिजवून घ्यायची आहे. ही बघा, अशी मी ज्वारी रात्री भिजत घातलेली आहे आणि सकाळी घावणे बनवायची, अशी भिजवून घेतली आहे बघा. वाटते आपल्याला अशी हाताला ना जाड वाटते, टणक वाटते, की वाटते काय आपल्याला भिजली नाही आहे की काय काय हवे,
हा, असं वाटतं की मिक्सरला बारीक होईल की नाही.
हां असं पण होते ही बघा. हे बघा अशी भिजलेली आहे आणि ती मिक्सरला चांगली मग बारीक होते. मी ज्वारी ना रात्री भिजत घालून सकाळी घावणे करते. तुम्ही सकाळी जर भिजत घातलात आणि संध्याकाळी घावणे केलात ना तरी पण चालेल, पण सात ते आठ तास आपण भिजवून घ्यायची. ज्वारीतलं हे पाणी काढून टाकलंय. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात घेऊन ही ज्वारी आपल्याला मिक्सरला चांगली फिरवून घ्यायची आहे, म्हणजे पीठ करायचं आहे. आधी आपल्याला थोडं पाणी नाही टाकायचं आहे, आधी फिरवून घ्यायची अशीच, नंतर मग आपल्याला पाणी टाकून अगदी बारीक करायची आहे ज्वारी ही. ही बघा ज्वारी मी ही न पाणी टाकता आधी अशी फिरवून घेतली आहे, नाहीतर कसं एकाएकी पाणी ओतलात ना की कसं मग ज्वारी पटकन पाणी बाहेर येतं, म्हणून आता हे आता पाणी टाकायचं आणि बारीक आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. हे बघा इथे मी हे ज्वारीचं असं पीठ करून घेतलं आहे, एकदम बारीक करायचं, हा बारीक करायचं आहे बघा. तसेच आता मी सगळी ज्वारी ही बारीक करून घेते. इथे मी सगळी ज्वारी बारीक करून घेतली आहे, हे बघा. आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. आधी थोडं थोडं पाणी ओतायचं, बघायचं आपल्याला.
अशी पिठाची धार पडायला पाहिजे.
हा अशी. हे बघा एवढं पाणी बास आहे. असं मला आता कशी सवय आहे ना करायची हे Jwariche Ghavne. आपल्याला कसं एक एकदा सवय नसते ना, तर मग एक घावणा आपण बघायचा टाकून की जाळी पडते काय, मग आपला घावणा चांगला जर येत असेल तर बघायचं बरोबर आहे पाणी तेवढं. आता आपल्याला ह्याच्यात मीठ टाकायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. पीठ तयार करून घेतलं आहे आणि एवढं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपण घावणे करायला सुरुवात करूया. तर सुरुवात करायच्या आधी आपल्याला ना तवा तापलेला असावा. तवा तापलेला असला ना की घावणे जाळीदार चांगले होतात. काय हवे?
हां, म्हणून आपण टाकताना पण जेव्हा आपण पीठ तव्यात टाकतो तेव्हा आपण गॅस हा फास्टच हवा.
हा फास्ट हवा, मग घावणे आपले चांगले जाळीदार होतात मस्त. आणि तव्याला आपण असं तेल लावून घ्यायचं. गॅस फास्ट करून ना तवा तापवून घेतलाय बघा. आता आपण घावणं टाकूया. आता आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि हा घावणा आपल्याला चांगला शेकवून घ्यायचा आहे. एक बाजू चांगली भाजून घ्यायची. सुकल्याशिवाय आपल्याला हा घावणा परतायचा नाही आहे. हा कडा चांगल्या सुकायला पाहिजेत. कडा सुटलेत ना की समजायचं आपल्याला की घावणा चांगला परततोय आता. आणि हे घावणे कसे तांदळाच्या पिठासारखे शुभ्र दिसणार नाही पांढरे, हे ज्वारीसारखेच दिसणार, पण पौष्टिक आणि चविष्ट पण. हे बघा, हे घावण्याच्या कडा सुटल्यात आहेत. हे बघा, आपणच घावणा परततोय. आता फिरवायचा असा आणि दुसऱ्या बाजून पण चांगला शेकवून घ्यायचा. आणि Jwariche Ghavne आहेत ना, दोन्ही बाजून चांगले भाजून घ्या, म्हणजे खायला पण चांगले लागतात. बघितलात ना, जाळीदार घावणा तयार. घावणे ठेवण्यासाठी ना आपल्याला अशी चाळणी तरी घ्यायची, नाही तर टोपली तरी घ्यायची, हा? म्हणजे पाणी सुटत नाही मग. हे बघा कसा झालाय मस्त. आणि परत आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक वेळेला घावणा टाकताना ना पीठ असं पूर्ण हलवून घ्यायचं असं. हे बघा, खाली वर करून घ्यायचं हा. आणि टाकायला आपल्याला असं पेलाच घ्यायचा आहे, पेल्यान कशी धार चांगली पडते. आणि प्रत्येक वेळेला असं पीठ हलवून टाकायचं वर खाली करून. हे बघा, आता आपण दुसरा घावणा टाकूया. गरमागरम Jwariche Ghavne तयार.
कसे झालेत आहेत बघा ज्वारीपासून घावणे, अगदी भारी झालेत आहेत. ज्वारीसारखाच कलर आला आहे काय हवे असं हे बघा, अगदी भारी झाली आहेत, मऊ लुसलुशीत बघा, अगदी चिकट पण नाही झालेत आहेत.
होय.
हे बघा, या खायला Jwariche Ghavne आणि चटणीचा पण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेला आहे, त्या पद्धतीने तुम्ही चटणी बनवा. बाबे ती चटणी सांगा त्यांना.
हां, नक्कीच.
हां,
ती चटणी बनवून असे घावणे बनवा.
असे घावणे बनवायचे. बघा किती भारी झालेत आहेत
हं.
ज्वारीपासून घावणे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा.